छत्रपती संभाजीनगर शहरातील कर्णपुरा येथे भाविक मोठ्या संख्येने देवीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. भक्तांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी शहर पोलिसांच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
आता हा शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं हे कर्णपुरा माताच्या इथे पोलीस बंदोबस्त आम्ही कालपासून लावलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच आमचे DCP साहेब, ACP साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही इथे बंदोबस्त लावलेला आहे. या बंदोबस्तासाठी एक DCP, एक ACP, 5 PI, 25 API, 200 police अंमलदार, 75 महिला पोलीस अंमलदार, तसंच SRPचं एक प्लाटून आणि इथे महिलांची छेडखानी होऊ नये किंवा चेन स्नॅचिंग होऊ नये म्हणून आमच्या क्राईमचे एक ग्रुप असा हा इथे साध्या कपड्यांमध्ये बंदोबस्त करतोय. पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारे भाविकांना अडचण निर्माण होणार नाही किंवा त्यांच्या दर्शनामध्ये काही व्यत्यय येऊ नये याची आम्ही काळजी घेतोय. मंदिर प्रशासनाकडे त्याप्रमाणे आम्ही पाठपुरावा करून काही गोष्टी ज्या कमी राहिल्या त्या पूर्ण करून घेत आहोत आणि व्यवस्थितपणे बंदोबस्त लावून भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता येईल याची काळजी घेत आहोत.
सर, आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षी म्हणजे त्या वर्षीपेक्षा जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना ज्या आहेत या ठिकाणाहून उघडकीस आलेल्या होत्या. या वर्षी कशा पद्धतीने आता त्याला आळा घातला जाणार?
बघा, गर्दीच्या ठिकाणी या गोष्टी होत राहतात, कारण एवढ्या मॉबमध्ये त्या एखादा व्यक्ती आयडेंटिफाय करून त्याला जर बाहेर काढता आलं तरच ही थांबू शकतो, पण तसं गर्दीमध्ये शक्य होत नाही. त्यामुळे जेव्हा कधी आमच्याकडे जे काही रेकॉर्ड आहे, मागचे गुन्हेगार आहेत त्यापैकी कोणी दिसेल, क्राईमची टीम त्याच्याकरताच फिरते, त्यांना डिटेन करून मग आपण त्यांच्यावर आळा घालू. गर्दी जास्त एकत्र येणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. म्हणजे जास्त गर्दी नाही झाली तर चेन स्नॅचिंगला त्यांना वाव मिळणार नाही आणि गुन्हे टळतील.
पोलिसांकडून भाविकांना तुम्ही काय आवाहन करता, म्हणजे दर्शनाला येत असताना काय करावं?
भाविकांना माझं हेच आव्हान राहील की हे दर्शन भगवंताच्या ठिकाणी तुम्ही येतात, विनाकारण दागिन्यांचं प्रदर्शन करायची काही आवश्यकता नाही. इथे दागिने, मोबाईल, पर्स आणायची काहीच आवश्यकता नाही. भगवंतासाठी काय 10-20 रुपयाचा आपल्याला नारळ आणि हार घ्यायचे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त पैशांची घ्यायची काही गरज नाहीये. मोबाईल विनाकारण इकडे येऊन सेल्फी काढत बसतात आणि मग मोबाईल चोरी होतो. गर्दीमध्ये गर्दीचा फायदा हे चोर लोक घेतात, तेव्हा कोणी आपल्या मौल्यवान वस्तू अंगावर घालून येऊ नये. दर्शनाला यावं, साध्या पद्धतीनं दर्शन घ्यावं आणि जावं. विनाकारण दागिन्यांचं जर प्रदर्शन करत राहिलं तर मग मात्र कुठल्या तरी संकटाला त्यांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे दर्शनाला येताना कोणी आपल्या मौल्यवान वस्तू आणू नये, पर्स, पाकिट, मोबाईल आणू नये, जेणेकरून कुठल्याही प्रकारे त्यांना संकटाला सामोरं जावं लागणार नाही.